आज लोकसभा निवडणुकीमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचारासाठी अ, सुरुवात झालेली आहे आणि बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार अ, क्षीरसागर या ठिकाणी अ, उपस्थित आहेत आणि बजरंग बाप्पा अ, या ठिकाणी कार्यक्रमाला येणार होते, परंतु काहीतरी अ, कामानिमित्त ते आलेले नाही आहेत. एकंदरीत गाव गावातील लोकांचा प्रतिसाद कसा आहे आणि प्रचार कशा पद्धतीने सुरू आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे.
या.
अ, भैयासाहेब, काय वाटतंय आता प्रचाराला किंवा गाव दौरे, गाव भेटी, लोकांच्या भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत, अ, कसा प्रतिसाद मिळतो गावखेड्यात?
काय, ही निवडणूकच खऱ्या अर्थाने अं, भूमिकेसोबतची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये लोकांनी आपलं मत ठरवलंय किंवा लोकांनीच ही निवडणूक हातात घेतलेली आहे.
बर. अ, एकीकडं अ, खूप मोठी ताकद उभा राहिली असं बोललं जातं, सगळे अ, नेते एका पक्षाच्या बाजूने गेलेले आहेत, पण तुम्ही मात्र एकटेच अ, आमदार असे आहात की जे बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या सोबत आहेत. अ, काय वाटतो फरक नेमका तो?
लोक, नेते किंवा आमदार जरी त्यांनी त्यांच्या भूमिका जर बद बदलल्या असतील, पण आम्ही भूमिकेसोबत राहिलो आणि लोक ही भूमिकेसोबत आहेत, त्याच्यामुळे ह्याचा काय आम्हाला फरक पडणार नाही.
बर. अ, मागच्या वेळेस अ, आपण बघितलं की बजरंग बाप्पा सोनवणे यांना अ, जवळपास एक लाख साठ हजार अ, मतदान कमी झालं होतं आणि पराभूताला सामोरं जावं लागलं होतं. यावेळेस अ, कोणती जमेची बाजू आहे की ते एक लाख साठ हजाराचं मतदान तुम्ही कव्हर करणार आहे?
मागच्या वेळेस भाजप पक्षाने जी सोशल इंजिनिअरिंग ही स्ट्रॅटर्जी वापरली होती, मतं विभागले होते, ही लोकांच्या आता लक्षात आलं.
हम्म, हम्म. बर.
सोशल इंजिनिअरिंग ही एकदा विषय ही लक्षात येतो, पण आता लोकांच्या लक्षात आल्यामुळं या निवडणुकीमध्ये मताची विभागणी होणं ही शक्य नाही. कोणी जरी उमेदवार उभे केले किंवा मतं इकडं तिकडं विभागणी करायचं केलं तरी लोक ह्याच्यावरती विश्वास ठेवणार नाही. लोक ज्याला मत द्यायचं त्यालाच मत देणार.
काय वाटतं, विजय निश्चित आहे यावेळेस?
हो, विजय यावेळेस निश्चित बजरंग बाप्पाचा आहे.
तर अ, बघितला, आपल्यासोबत होते आमदार क्षीरसागर आणि त्यांनी सांगितलं की यावेळेस निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली आहे आणि यावेळेस अ, बजरंग सोनवणे यांचा विजय निश्चित आहे.